Doctor Babasaheb Ambedkar यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त वडगाव बुद्रुक या ठिकाणी भीमशाही युवा संघातर्फे प्रबोधनात्मक सांस्कृतिक महोत्सव कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी प्रसिद्ध रॅपर Mcsocialist उर्फ सागर सविता धनराज आणि नवसांस्कृतिक पर्याय यांनी पुरोगामी गीतं आणि भीमगीतांचा सांस्कृतिक जलसा सादर केला. यावेळी नागरिकांनीही या कार्यक्रमाला उत्तुंग प्रतिसाद दिला.
ठेवू. समतेची मूल्य समाजात रुजण्यासाठी शेवटच्या क्षणापर्यंत संघर्ष करत राहू. M C socialist, rap specialist, नवसांस्कृतिक पर्याय.
लेखी आम्ही केली आहे एकी, कोणतीही पैहात पडणार नाही एकाकी. सावित्रीच्या लेखी आम्ही केली आहे एकी, कोणतीही पैहात पडणार नाही एकाकी.
ज्योत शिक्षणाची लावूनिया गेले,
शिक्षणाची लावूनिया गेले,
ज्योत शिक्षणाची लावूनिया गेले,
ज्योत शिक्षणाची लावूनिया गेले.
स्त्रियांचे कैवारी ते ज्योतिबा फुले,
स्त्रियांचे कैवारी ते ज्योतिबा फुले.
पुरुषांसाठी जीवन केले खुले, आहा, त्या जीर्ण रूढीला त्यांनी लाथाडिले. मनुच्या मताला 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 जातीच्या भूताला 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 मनुच्या मताला जातीच्या भूताला. कसं पेटवलं बाबासाहेबांनी? पंचवीस डिसेंबर महाड येथे मनुस्मृतीला कसं पेटवलं बाबासाहेबांनी? धड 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 धड. मनुच्या मताला जातीच्या भूताला, मनुच्या मताला जातीच्या भूताला धड धड पेटवलं. आणि म्हणून शिवराय फुले शाहू आंबेडकरांनी या देशाला नटवलं.
शिवराय फुले शाहू आंबेडकरांनी या देशाला नटवलं. शिवराय फुले शाहू आंबेडकरांनी या देशाला नटवलं.
भीमघटनाकार ठरला या देशाचा,
भीमघटनाकार ठरला या देशाचा,
भीमघटनाकार ठरला या देशाचा,
भीमघटनाकार ठरला या देशाचा.
कायद्यानं दिला हक्क प्रगतीचा,
कायद्यानं दिला हक्क प्रगतीचा.
मार्ग दाविला शांती अन समतेचा, मार्ग दाविला शांती अन समतेचा. प्रज्ञाशील करुणेचं महत्व, प्रज्ञाशील करुणेचं महत्व, प्रज्ञाशील करुणेचं महत्व जगाला पटवलं. काय केलं माझ्या आंबेडकरांनी? शिवराय फुले शाहू आंबेडकरांनी या देशाला नटवलं. शिवराय फुले शाहू
आंबेडकरांनी या देशाला नटवलं. शिवराय फुले शाहू.